badlapur घटनेचा आरोपी akshay shinde याचा एन्काउंटर झाला आणि महाराष्ट्रामधलं राजकारण जोरदार तापलं. महाभकास आघाडीतला प्रत्येक नेता या एन्काउंटरला षडयंत्र म्हणून रंगवू लागला आणि मग अनेकांनी बुद्धी गहाण ठेवल्यासारखे विधानं करायला सुरुवात केली. akshay shinde याला न्यायालयीन कोठडी अगोदरच मिळाली होती, मात्र ठाण्याच्या क्राईम ब्रांचने अधिक तपास करण्यासाठी न्यायालयाकडे मागणी केली की आम्हाला याची कस्टडी हवी आहे. त्यांची मागणी न्यायालयाने मान्य केली आणि अक्षयला ठाण्याच्या क्राईम ब्रँचकडे सुपूर्द करत असताना अक्षयने मोरे नावाचे एक API आहेत त्यांची बंदूक चालाखीने काढून घेतली आणि ती फायर देखील केली. त्या बंदुकीतून निघालेली एक गोळी मोरे यांच्या मांडीच्या आरपार गेली. API More यामध्ये गंभीर जखमी देखील झाले. यानंतर akshay shinde याने आणखी गोळ्या झाडण्याचा भरपूर प्रयत्न केला. त्यानंतर त्या पथकामध्ये असलेले संजय शिंदे यांनी देखील आपली बंदूक काढली आणि akshay shinde याच्यावर गोळी झाडली. असं म्हटलं जातं की गुन्हेगाराला जर गोळी मारायची असेल तर ती त्याच्या कमरेच्या खाली पायामध्ये मारावी. मात्र संजय शिंदे यांनी जी गोळी झाडली ती अक्षयच्या डोक्याला लागली आणि त्याचा मृत्यू झाला. थोडक्यात काय, अक्षयचा एन्काउंटर झाला आणि या घटनेनंतर महाराष्ट्रातलं राजकारण भयानक तापलं. सुषमा अंधारे, संजय राऊत, पृथ्वीराज चव्हाण, सुप्रिया सुळे, कोमटराव, शरद पवार सगळेच जण या एन्काउंटरला एक षडयंत्र आहे असं म्हणत आपलं म्हणणं रेटायला लागले. मित्रांनो, मात्र बदलापूरमध्ये ह्या एन्काउंटर नंतर फटाके फोडण्यात आलेले आहेत, पेढे वाटण्यात आलेले आहेत. याचा काय अर्थ घ्यायचा आहे तो महाभकास आघाडीच्या नेत्यांनी आवर्जून घेतला पाहिजे. akshay shinde याच्यासोबत जे काही घडलेलं आहे ते त्याच्या स्वतःच्याच कर्माने घडलेलं आहे. त्याच्याच पापाचं फळ त्याला इथेच फेडावं लागलेलं आहे. कलियुगामध्ये तुमच्या पापाचं फळ तुम्हाला इथेच फेडावं लागतं आणि तुमच्या पुण्याचं, तुमच्या चांगल्या कर्माचं फळ सुद्धा तुम्हाला इथेच मिळतं. मित्रांनो, अनेक जणांना हा प्रश्न पडलेला असतो हो मनामध्ये की चांगल्या लोकांसोबत वाईट का होतं आणि वाईट लोकांसोबत चांगलं का होतं, त्या वाईट लोकांची भरभराट का होते, देवाचा न्याय उरफाटा आहे का? तर मित्रांनो, देवाचा न्याय अजिबातच उरफाटा नाहीये. चांगल्यांसोबत वाईट होणं आणि वाईटांसोबत चांगलं होणं हा निव्वळ एक गैरसमज आहे. तो कसा हे समजून घ्यायचं असेल तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही एका व्हिडिओची लिंक दिलेली आहे. हिंदू प्रपंच या प्रपंच परिवाराच्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलवर चांगल्यांसोबत वाईट का आणि वाईटांसोबत चांगले का या प्रश्नाचं उत्तर देण्यात आलेलं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. लिंकला क्लिक करा, व्हिडिओ आवर्जून बघा, तुम्हाला नक्की आवडेल मित्रांनो आणि तुमच्या या शंकेचं निरसन सुद्धा होईल. हिंदू धर्म, हिंदू शास्त्र, संस्कृती, नीती आणि संस्कार आपण जपले पाहिजेत मित्रांनो, आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा दिले पाहिजेत. हे आपलं नैतिक कर्तव्य आहे, ती आपली नैतिक जबाबदारी आहे. म्हणूनच तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती आहे, हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला भरपूर सबस्क्राईब करा. हिंदू प्रपंचच्या धर्माच्या प्रसार आणि प्रचाराच्या उपक्रमामध्ये सहभागी व्हा, व्हिडिओजला लाईक करा, आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर करा. मित्रांनो, हिंदूंची एकजूट हेच हिंदूंचं अस्तित्व आणि हेच हिंदूंचं सगळ्यात मोठं शस्त्र देखील आहे. तेव्हा आपली एकजूट आणखी वाढवूया, हिंदू प्रपंचच्या उपक्रमामध्ये सहभागी होऊया. अजून जर MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आता सुषमा अंधारे यांनी नेमकं या akshay shinde encounter प्रकरणावर काय भाष्य केलंय ते बघा. सुषमा अंधारे यांनी काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत की akshay shinde याच्या डोक्याला डोळ्याला कपडा बांधलेला होता, फडकं बांधलेलं होतं, शिवाय त्याचे हात देखील बांधलेले होते. अशा अवस्थेमध्ये असताना तो एखाद्या पोलिसाची बंदूक कशी काय बरं हिसकावून घेऊ शकेल? तर सुषमा अंधारे यांना एक गोष्ट सांगावीशी वाटते की ते जे फडकं त्या गुन्हेगाराला बांधलं जातं ना, तर जगाने त्या गुन्हेगाराचं थोबाड बघू नये म्हणून बांधलं जातं, त्याची आयडेंटिटी डिस्क्लोज होऊ नये म्हणून ते काळं फडकं त्याला बांधलं जातं. मात्र ते फडकं बांधल्यानंतरही त्या व्यक्तीला, तो जो कोणी गुन्हेगार आहे, अपराधी आहे, ज्याच्या डोक्याला आणि डोळ्याला ते फडकं बांधलेलं आहे, ते इतकं पातळ असतं की त्याला त्या फडक्या पलीकडचं बऱ्यापैकी स्पष्ट दिसतं. एखादी ओढणी डोळ्यांवर धरल्यानंतर आपल्याला ज्या प्रमाणामध्ये दिसतं त्याच प्रमाणामध्ये ते दिसत असतं. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, akshay shinde याचे हात बांधलेले असताना त्याने बंदूक कशी काय हिसकावली असा यांचा प्रश्न आहे. अहो, हात बांधले होते म्हणजे त्याचे हात काय कोपरापासून हाताच्या पंजांपर्यंत बांधलेले नव्हते. तेव्हा आपल्या दोन्ही हातांनी सर्व शक्तीनिशी एखादा व्यक्ती हात बांधलेले असताना सुद्धा एखादी वस्तू हिसकावून घेऊ शकतो. बरं, हे महाभकास आघाडीचे सगळे नेते ना याच प्रकारचे प्रश्न सतत विचारत आहेत, पण ह्या लोकांना हे कसं कळत नाहीये की akshay shinde याचा इतिहास काही खूप चांगला नाहीये, तो हिस्ट्री शीटरच आहे. त्याच्या पहिल्या पत्नीने त्याच्यावर गंभीर असे गुन्हे दाखल केलेले आहेत. त्या दोघांचा घटस्फोट झाल्यानंतर त्याच्या पहिल्या पत्नीने समोर येऊन ही माहिती दिलेली आहे की akshay shinde हा विकृत आहे आणि तो माझा लैंगिक छळ करायचा. akshay shinde हा खरंच विकृतच होता. विचार करा मित्रांनो, त्या शाळेच्या बाथरूममध्ये दोन लहानग्या चिमुरड्यांसोबत गैरवर्तन करताना ह्या माणसाला अजिबातच लाज वाटली नसावी का? भकास आघाडीचे नेते असं म्हणत आहेत की akshay shinde याचा एन्काउंटर म्हणजे कोणाला तरी वाचवण्याचा प्रयत्न आहे. कोणाला तरी म्हणजे काय, यांचं सरळ सरळ म्हणणं असं आहे की शाळेचे जे संचालक आहेत त्यांना वाचवण्याचा प्रयत्न म्हणून akshay shinde याचं एन्काउंटर झालेलं आहे. मुळात सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की त्या दोन चिमुरड्या मुलींसोबत गैरवर्तन ज्याने केलं त्याचं नाव akshay shinde आणि त्याची ओळख परेड सुद्धा झाली होती. त्या दोन चिमुरड्या मुलींनी पोलिसांना जबाब पण दिलेला होता की हो, ह्याच काठीवाल्या दादाने आमच्यासोबत गैरवर्तन केलं. हा जबाब देत असताना तेव्हा पोलिसांनी त्या चिमुरड्यांना विचारलं सुद्धा की यामध्ये आणखी कोणी सामील होतं का? तेव्हा त्या चिमुरड्यांनी स्पष्टपणे सांगितलं की नाही, आमच्यासोबत फक्त ह्या काठीवाल्या दादानेच गैरवर्तन केलेलं आहे. आता यामध्ये जेव्हा शाळेच्या संचालकांना महाभकास आघाडीचे नेते टार्गेट करत आहेत तेव्हा त्यांना असं म्हणायचं आहे का की शाळेच्या संचालकांनीच akshay shinde याला प्रवृत्त केलं असेल? अहो, ती शाळा 70-80 वर्षांपासूनची आहे, जुनी शाळा आहे, त्या शाळेला खूप मोठी परंपरा आहे. आजपर्यंत त्या शाळेमध्ये कधीही असा कुठलाही प्रकार घडलेला नव्हता. मात्र हा माथे फिरू सफाई कर्मचारी म्हणून तिथे लागला आणि एका महिन्याच्या आतच त्याने असलं गैरवर्तन केलेलं आहे. आता एखादा माणूस विकृत आहे आणि तो आता पुढच्या एखाद महिन्यामध्ये 8-15 दिवसांमध्ये असलं काहीतरी घाणेरडं कृत्य करणार आहे असं त्याच्या कपाळावर लिहिलेलं नसतं ना. आपल्याला तरी कुठे माहित होतं हो, सुषमा अंधारेंचा भाऊ रत्नाकर शिंदे बीडमध्ये कला केंद्राच्या नावावर कुंटणखाना चालवणार आहे, आपल्याला कुठे माहित होतं सचिन वाजे 100 कोटींची वसुली करणार आहे, मनसुख हिरेनची हत्या होणार आहे, आपल्याला कुठे माहित होतं दिशा सलियान आणि सुशांत सिंग राजपूत यांचा संशयास्पद मृत्यू होणार आहे, आपल्याला कुठे माहित होतं पालघरमध्ये 2 साधूंचं मॉब लिंचिंग होणार आहे आणि त्यांना ठार मारलं जाणार आहे, आपल्याला कुठे माहित होतं पत्राचाळचा घोटाळा होणार आहे, खिचडी घोटाळा होणार आहे, आपल्याला हे तरी कुठे माहित होतं की कोरोना काळामध्ये हे खिचडी वाटपामध्ये सुद्धा पैसे खाणार आहेत आणि बॉडी बॅग्स मध्ये सुद्धा हे पैसे खाणार आहेत. एखादा व्यक्ती गुन्हा करणार असेल तर तो जगामध्ये ओरडत फिरत नसतो मी गुन्हा करणार आहे म्हणून. आता महाभकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांना त्या अक्षय शिंदेचा पुळका आलेला आहे. या सगळ्यांचं म्हणणं असं आहे की तो गतिमंद होता आणि गतिमंद होता म्हणून त्याच्याकडून असलं कृत्य घडलं असावं. अरे गतिमंद असो का कोणी असो, लहान मुलींसोबत जो असलं घाणेरडं कृत्य करतो त्याला जगण्याचाच अधिकार काय आहे हो? भगवद्गीतेमध्ये प्रभू श्रीकृष्ण सुद्धा सांगून गेलेलेच आहेत की महिलांचा अनादर करणारे, महिलांवर अत्याचार करणारे यांना जगण्याचा अधिकारच नाही. badlapur घटनेचा प्रकार उघडकीस आल्यानंतर हेच महाभकास आघाडीचे नेते लाडकी बहीण योजनेचे फलक हातात घेऊन badlapur रेल्वे स्टेशनला जमलेले होते. 10 तास यांनी तिथे आंदोलन केलं, आदळआपट केली आणि 10 तास mumbai ची लाईफलाईन समजल्या जाणाऱ्या लोकल ट्रेनला थांबावं लागलेलं होतं आणि असंख्य प्रवाशांची त्या दिवशी हेळसांड झालेली आहे. त्यांना प्रचंड मनस्तापाला समोर जावं लागलं, अनेकांची कामं रखडली. तेव्हा घोषणा देत असताना भकास आघाडीचे हेच नेते म्हणत होते ना, आत्ताच्या आत्ता त्याला भर चौकामध्ये फाशी द्या. सुषमा अंधारेच जमिनीवर रस्त्यावर बसून जमिनीवर हात मारत आदळा आपट करत बोंबलत होत्या ना की आत्ताच्या आत्ता भर चौकामध्ये अक्षय शिंदेला फाशी द्या म्हणून, आम्हाला लगेच न्याय हवा आहे. मग जर त्याचं एन्काउंटर झालेलं आहे आणि आता तो यमसदनी धाडला गेलेला आहे तर आनंद व्हायला पाहिजे की मग रडारड व्हायला पाहिजे? हे सगळे असे गळे काढत आहेत जणू akshay shinde यांच्या परिवारातीलच एक कोणीतरी होता. महाभकास आघाडीच्या या सर्व मूर्ख नेत्यांना हे अजिबातच समजत नाहीये की या गोष्टीचे पडसाद खूप वाईट होऊ शकतात. यांना निवडणुकीमध्ये याचा फटका बसू शकतो, कारण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये या घटनेचं कौतुक झालेलं आहे. अनेकांनी गृहमंत्री DEVENDRA FADANVIS आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचं मोठ्या मनाने कौतुक केलेलं आहे, जाहीर समर्थन केलेलं आहे आणि पाठीवर शाबासकीची थाप सुद्धा दिलेली आहे. आता सुद्धा तुम्ही कुठल्याही सोशल मीडिया हँडलवर जा आणि तिथे akshay shinde याच्या बाबतीतली एखादी बातमी किंवा एखादा व्हिडिओ उचलून बघा आणि त्या खालच्या कमेंट्स वाचा मित्रांनो.
त्या कमेंट्सवरूनच तुम्हाला लक्षात येईल की अक्षय शिंदेचा जो एन्काउंटर झालेला आहे त्यामुळे महाराष्ट्रामध्ये लोकांच्या नेमक्या काय प्रतिक्रिया आहेत. महाभकास आघाडीच्या ह्या नेत्यांनी एकदा 5 मिनिट शांत बसावं आणि त्या कमेंट्स वाचून काढाव्यात, म्हणजे यांना यांची लायकी सुद्धा कळेल. भकास आघाडीच्या नेत्यांचं म्हणणं असं आहे की त्याला कायद्याने शिक्षा व्हायला पाहिजे होती. बरं, म्हणजे कायद्याने शिक्षा म्हणजे काय व्हायला पाहिजे होतं की akshay shinde याला न्यायालयामध्ये सादर करायचं, मग न्यायालय त्याला न्यायालयीन कोठडी देईल आणि त्याच्यानंतर अक्षय शिंदेचा वकील तो गतिमंद आहे असं न्यायालयाला सांगून त्याचा जामीन घेईल आणि हा परत मोकाट सुटेल आणि परत कदाचित एखाद्या चिमुरडीसोबत असंच गैरकृत्य करेल. भकास आघाडीच्या ह्या सगळ्या मूर्ख नेत्यांना हेच अपेक्षित आहे का? गुन्हेगारांमध्ये जरब नाही, प्रशासनाचा, शासनाचा, कायद्याचा धाक नाही अशी एकीकडे ओरड केली जाते. त्यांना धाक बसावा यासाठी काहीतरी कठोर कार्यवाही व्हावी असं सुद्धा बोललं जातं आणि मग एखादा एन्काउंटर जर असा झाला तर मग हेच नेते इतका गळा का काढतात? या घटनेनं एक गोष्ट दाखवून दिली आहे मित्रांनो की हा maharashtra आहे, इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श आहे. जसा छत्रपती शिवाजी महाराजांनी रांझाच्या पाटलाचा चौरंगा केला होता तसाच या mumbai पोलिसांनी अक्षय शिंदेला ठोकलेला आहे. आता तो एन्काउंटर खरा खोटा याच्याशी महाराष्ट्रातल्या जनतेला काही देणं घेणं नाहीये. akshay shinde या नराधमाला mumbai पोलिसांनी ठोकला, सॅल्यूट, गर्व आणि अभिमान. गुन्हेगारांमध्ये ही भीती असणं अत्यंत गरजेचं आहे की आपण जर असं काही कृत्य केलं तर आपल्यासोबत सुद्धा असं काहीतरी घडू शकतं आणि आपल्याला सुद्धा यमसदनी धाडलं जाऊ शकतं. उत्तर प्रदेशमधल्या गुन्हेगारांमध्ये जी भीती पसरलेली आहे ती याचमुळे. आतिक अहमद याला जसा ठोकण्यात आलेला होता, त्याच्या भावाला जसं ठोकण्यात आलेलं होतं, खरं तर या दोघांना बाहेरून आलेल्या गुंडांनी मारलेलं होतं. मात्र युपी मधल्या गुन्हेगारांना आता मनामध्ये भीती बसली आहे, दहशत निर्माण झालेली आहे की आपल्याला एका जेलमधून दुसऱ्या जेलमध्ये किंवा जेलमधून न्यायालयात किंवा न्यायालयातून परत जेलमध्ये ट्रान्सफर करत असताना आपली गाडी पलटी तर होणार नाही ना. ही भीती महाराष्ट्रातल्या गुन्हेगारांना सुद्धा मनामध्ये बसलीच पाहिजे. ही दहशत त्यांच्या मनामध्ये सुद्धा निर्माण झालीच पाहिजे मित्रांनो, तरच महिलांवरचे अत्याचार महाराष्ट्रामध्ये कमी होतील. या बाबतीत तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. भगवद्गीतेमध्ये सुद्धा सांगितलं गेलंय मित्रांनो की आपले कर्मच आपलं भाग्य ठरवतात, आपले कर्म आपलं भाग्य बनवतात किंवा आपले कर्मच आपलं भाग्य बिघडवतात. अक्षय शिंदेला त्याच्या कर्माची शिक्षा मिळालेली आहे. हिंदू धर्म आणि हिंदू शास्त्रांमध्ये कर्माचं खूप मोठं महत्त्व सांगण्यात आलेलं आहे. भगवद्गीतेमध्ये तर प्रभू श्रीकृष्ण यांनी कर्मयोगच सांगितलेला आहे. त्या कर्मयोगाच्या आधारेच एका प्रश्नाचं उत्तर आम्ही हिंदू प्रपंच या प्रपंच परिवाराच्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलच्या एका व्हिडिओच्या माध्यमातून दिलेला आहे. तो प्रश्न असा आहे की चांगल्या लोकांसोबत वाईट का घडतं आणि वाईट लोकांची भरभराट का होती, त्यांच्यासोबत चांगलं का घडतं? खरं तर हा एक गैरसमज आहे आणि तो दूर व्हावा यासाठीच या विषयावर एक सविस्तर विस्तृत व्हिडिओ बनवून आम्ही हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलवरून तो प्रसारित केलेला आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा आणि तो व्हिडिओ आवर्जून नक्की बघा. आपल्या मित्रपरिचितांना सुद्धा तो व्हिडिओ आवर्जून शेअर करा. मित्रांनो, हिंदूंची एकजूट हेच हिंदूंचं अस्तित्व आहे आणि आपला धर्म आणि शास्त्र यांची शास्त्रीय आणि वैज्ञानिक माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. ती आपल्या पुढच्या पिढीला देणं आपलं नैतिक कर्तव्य आहे. म्हणूनच तुम्हा सर्वांना कळकळीचं आवाहन आहे की हिंदू प्रपंचच्या धर्माचा प्रसार आणि प्रचाराच्या उपक्रमामध्ये, मोहिमेमध्ये भरभरून सामील व्हा, प्रतिसाद द्या, सहभागी व्हा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रपरिचितांमध्ये देखील शेअर करा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय.